बीड जिल्ह्यामधील धारूर व वडवणी तालुक्याला अवकाळी पावसाने तडाखा दिला आहे. या अवकाळी पावसाने बीड जिल्ह्यातील वडवणी व धारूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखीनच वाढ झाली आहे. अवकाळी पाऊस, सोसाट्याचा वारा, जोरदार गारपीट आणि उन्मळून पडणारी झाडे, घरावरील पत्रे उडणे अशा अनेक घटना वडवणी व धारूर तालुक्यात घडल्या आहेत. धारूर तालुक्यात जोरदार गारपीटही झाल्याचे अनेक ठिकाणी बघायला मिळाले. त्याचबरोबर आंबा, लिंबू, भाजीपाला आदी सर्व पिकांचं नुकसानही मोठ्या प्रमाणावर झालं आहे. त्याचबरोबर आंबेवडगाव येथे आंब्याच्या झाडांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. धारूर तालुक्यातील सोनीमोहा येथे दोन शेळ्या दगावल्याची दुर्दैवी घटना घडली. त्याचबरोबर अनेक घरावरचे पत्रे उडून गेल्याचेही प्रकार समोर आले आहेत. आंबा असो, लिंबू असो किंवा भाजीपाल्याची पिके असो, याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं बघायला मिळालं आहे. त्याचबरोबर वडवणी तालुक्यातही या पावसाने जोरदार तडाखा दिल्याचे बघायला मिळाले. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अनेक ठिकाणी गारपीट झाल्याचेही चित्र बघायला मिळाले आहे. त्याचबरोबर आंबेवडगाव येथे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, भाजीपाल्याचे नुकसान झाले. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडले आहेत. तसेच नदीला मोठ्या प्रमाणावर पाणीही आले. आंबेवडगाव येथे तर अक्षरशः नदी दुथडी भरून वाहू लागल्याचे चित्र आज बघायला मिळाले आहे. एकंदरीतच अवकाळी पावसाने सर्वत्र हाहाकार केला असून अर्ध्या बीड जिल्ह्यात या अवकाळी पावसाने सोसाट्याच्या वाऱ्यासह हजेरी लावली आणि मोठ्या प्रमाणावर आंब्याचं नुकसान केलं आहे.
सगळ्या गाराच आहेत सर, ते पांढऱ्या दिसायला सगळ्या गाराच आहेत.
यावर्षी अगोदरच पाऊस नव्हता, त्यामुळे दुष्काळाच्या झळा सोसत असलेल्या बीड जिल्ह्याला आंब्याच्या पिकावर काहीतरी आशा होती. मात्र या आवकाळीने झोडपून काढल्याने आंबे, भाजीपाला व अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.